खरं तर वेळ आहे इव्हिनिंगची आणि म्हटलं चला दिवाळी येते आहे आणि आपण तर काही शॉपिंग करणार नाही आहे दिवाळी स्पेशल, म्हणून म्हटलं जरा कपाट आपला अरेंज करावं. भरपूर साड्या पडल्यात अस्ताव्यस्त, ज्या काय आपण ठेवल्या त्या थोड्या अरेंज कराव्या आणि त्यातूनच काही साड्या सिलेक्ट करायच्यात मला. सांगते तुम्हाला त्या कशासाठी मी सिलेक्ट करणार आहे आणि काय करणार आहे. मध्येच रिहूची लुडबुड सुरू होती. रिहूचं चालू होतं की मम्मा तू हे का करते, ते का करते. आता त्याला सांगितलं तरी त्याच्या काही इतकं लक्षात येत नव्हतं की ह्या साड्या कशाला काढते आहे मी, काय चाललं आहे माझं. त्याचं फक्त सुरू होतं हे का करते, ते का करते, हे कशासाठी, ते कशासाठी. अशीच लुडबुड करत रिहूसोबत गप्पा मारत मी माझा हा कप्पा आता आवरायला घेतला आहे. आपण कितीही वरच्यावर म्हणा किंवा महिन्यातून दोन महिन्यातून पण आपण आपल्या साड्यांचे की सेक्शन जरी आपण व्यवस्थित अरेंज केले ना तरी पण त्यात डस्ट ही जमा होतीच. माहीत नाही का, कुठून आणि कशी येते, पण डस्ट होते, डस्ट असते त्यात. बऱ्याच बायकांना क्लिनिंग आवडतंही, तर त्या अशा अधूनमधून क्लिनिंग करतच राहतात. तसं काही माझं पण आहे, मी पण मध्ये आधी असं क्लीन करत असते. मध्ये हा जो फ्लॅग दिसतोय ना तिथे रिहू खेळतोय, त्याचं मध्येच काहीतरी सुरू आहे, त्याला तिथं मी कप्पा सर्व क्लीन करून मी त्यावरती पेपर वगैरे अंथरून घेतला, जेणेकरून साड्या मला त्याच्यावरती ठेवायच्या होत्या. साड्या आता ह्या व्यवस्थित घडी वगैरे करून घर भरपूर दिवस झालेले असतात, आपण त्या साड्या काही परत परत यूज करत नाही जास्त. कधीतरी सणवार किंवा काही आपल्याला काही असेल एखादं फंक्शन तरच ती साडी नेसतो ना. तर म्हटलं जरा व्यवस्थित जरा घड्या वगैरे करून ठेवाव्या आणि प्रत्येक साडीचा ब्लाऊज त्या त्या साडीमध्येच ठेवून द्यावा, कारण की ना काय होतं सापडत नाही नंतर ना, जेव्हा आपल्याला हवं तेव्हा तो ब्लाऊज किंवा त्याच्यावरती जो परकर असतो तो सापडत नाही. परकर ॲक्च्युली माझ्याकडं खूप कमी आहे, तर म्हटलं ते फक्त साईडला ठेवून द्यावे, बाकी ब्लाऊज ज्या त्या साड्यांवरती जो तो आहे तो व्यवस्थित फोल्ड करते साड्या आणि त्याच्यावरती ठेवून देते. माझं फोल्ड करणं सुरू होतं, रिहूचं मध्ये खेळणं सुरू होतं, मध्ये मध्ये तो येत होता, खेळत होता. प्रत्येक दिवाळीसाठी मी साडी घेते असं काहीच नाही, यावर्षी घेणार घेणार नाही आहे, कारण की मी ह्यातूनच साड्या सिलेक्ट केल्यात आणि त्याही तीन चार दिवसांसाठी वेगवेगळ्या चार. तर तुम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहालच मी कशी दिवाळीची तयारी केली आणि कोणकोणत्या साड्या मी सिलेक्ट केल्यात आणि त्या तुम्हाला सर्व काही पाहायला भेटेल. असेच कनेक्ट.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ॲक्च्युली सकाळचे दहा वाजले, माझी घरातली सर्व कामं झाली आणि सकाळपासून मी इतकी हॅप्पी आहे की मला तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करायचं आहे म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज सकाळी असं झालं की मी चॅनल ओपन केलं आणि त्याच्यावर मला एक नवीन सबस्क्रायबर मिळाला. मी इतकी हॅपी होती ना सकाळपासून, तर म्हणजे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आली, कारण की चार पाच दिवस झालं सबस्क्रायबर वाढत नव्हतं म्हणून मी थोडीशी डिमोटिवेट झालेली. पण आज खूप हॅपी आहे कारण की माझा एक नवीन सबस्क्रायबर मला मिळाला आहे.
आणि रियान आणि Ishaan स्कूलला तर जातात. रिऊ स्कूलला जायचं म्हटलं की त्याचं फक्त असतं नाही मला नाही जायचं स्कूलला, मी का जाऊ, मला खेळायचं आहे. सकाळीच त्याचं खेळणं सुरू होऊन जातं. मग म्हटलं आता काय करायचं. मग लास्ट वीकमध्येच ईशानला डेप्युटी क्लास लीडरचं बॅच मिळालेलं आणि त्यावरून तर त्यांची आणखीनच भांडणं सुरू झाली की मम्मा मला नाही मिळालं, दादालाच मिळाले, मलाच हे पाहिजे. आणि सॅटर्डेला पी टी एम होतं तर मी मॅमला सांगितलं मॅम रिऊ स्कूलला येत नाही. आणि आधीही त्याची आधीच्या पी टी एमला सुद्धा मी त्याची कंप्लेंट केली होती की मॅम रिऊ स्कूलला अजिबात येत नाही. तर मॅम बोलतात नाही तो स्कूलला आला की खूप छान खेळतो वगैरे, सर्वांशी म्हणजे बोलतो, असं नाही की एकटा एकटा बसतो किंवा रडतो, असं काहीच नाही आहे त्याचं, म्हणजे व्यवस्थित आहे सर्व काही. पण रिऊ स्कूलला इथून जे काय सकाळी उठतो आणि त्याचं स्टार्ट होतं स्कूलला जाईपर्यंत, म्हणजे जो काही असतो ना सकाळचा आवरे प आवरण्यापासून ते स्कूलला जाईपर्यंतचा साडेआठपर्यंतचा वेळ तो मला खूप इरिटेट करून सोडतो. तर मग मी मॅमला पी टी एमला सांगितलं की मॅम पण झाली रिऊची आणि ईशानची रोज त्या बॅचवरून भांडणं भे होतात, कारण की रिऊला दादाला बॅच मिळाला आहे आणि मला मिळाला नाही. तर मी मॅमला सांगितलं तर मॅम बोलल्या ओके ठीक आहे, रिऊ रेग्युलर स्कूलला आहे. कधी कधी काय होतं मला माहीत असं वाटतं की मुलं काही छोटेच आहे, क्लास लीडर म्हणा किंवा काय, हे त्यांना काहीच कळत नाही. असा एक स्टार जरी मिळाला ना किंवा स्माइलीचं हे जरी मिळालं ना हातावरती तर ते इतके हॅपी होतात ना रोज, हां मला स्टार मिळाला, मला स्माइली मिळालं, पण ते का मिळालं, कशासाठी मिळालं हे त्यांना काहीच माहीत नाही किंवा ते त्यांना सांगता येत नाही बाबा आपल्याला की का मिळालं. तर रिऊ मॅमला सांगितल्यानंतर मॅम बोलल्या हां रिऊ तू छान रोज स्कूलला येत जा वगैरे, मी तुला पण देते.
आज रिऊला स्टार ऑफ the वीकचा बॅच मिळाला आहे आणि ते मला आधीच माहिती होतं, कारण की मॅमने फोटो सेंड केलेला.
आधी माहीत झालेलं की रिऊला स्टार ऑफ the वीकचा बॅच मिळाला आहे, म्हणून मग म्हटलं रिऊचे एक्सप्रेशन बघूयात. तर वर गेल्या गेल्या मला तो दाखवतो, मम्मा मला काय मिळालं, मला स्टार मिळाला, खूप हॅपी होता. तसंच काहीसं माझं झालं की आज मला एक नवीन सबस्क्रायबर मिळाला तर मी इतकी हॅपी होते ना, खूप हॅपी होते की हां काहीतरी पॉझिटिव्ह आहे बाबा, चला आपण पण करू शकतो. आणि इतके विचार सकाळी सकाळी माझ्या मनात यायला लागले ना, हां ह्या सब्जेक्टवर बोलूया, त्या सब्जेक्टवर बोलूया, असं काहीसं मी लिहितच होते. आणि ह्यांचे ऑफिसला जायची तयारी सुरू होती, ऑफिसला जाण्यासाठी हे रेडी होत होते आणि मी ना मला आठवलेले पॉईंट मी नोट डाऊन करत होते की यार आपण याच्यावरती आज बोलूया, आज काहीतरी आपल्या सबस्क्रायबरला शेअर करूया, त्यांना थोडंसं मोटिवेट झालं तर किंवा त्याच्यातून ते काही शिकले तर त्यांच्यासाठी पण फायद्याचं आहे. म्हणून मग मी ना ते पॉईंट नोट डाऊन करत होते आणि इतक्यात हे आले आणि बोलले काय काय करते, तर मी नोटबुक बंद केली आणि हे बोलतात काय झालं, म्हटलं काही नाही असंच. तर म्हणजे असं इतकं मी हॅप्पी आहे ना की एक्सप्लेन करू शकत. काही माझे सबस्क्रायबर नाही आहेत आणि व्ह्यूज पण काहीच नाही, तरीसुद्धा मी इतकी हॅप्पी आहे, खूप हॅप्पी आहे. आणि वेळ वेळ मला वेळ म्हणजे असं झालं आहे की मला जॉब लागला आहे, मला टाईमच नाही आहे कशासाठी. माझी घरातली कामं आवरायची, रिऊ आणि ईशानला स्कूलला नेऊन सोडायचं, घेऊन यायचं आणि मला जे जे काय करायचं आहे, जे काही मला तुम्हाला दाखवायचं आहे किंवा त्यातून तुम्ही मोटिवेट व्हाल, तुम्ही अशा येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहतच जाल किंवा मी कुठं ट्रॅव्हल केलं वगैरे तर तेही तुम्हाला दाखवेल, सर्व काही कवर करेल. पण खरंच मी आज खूप हॅप्पी आहे. बरंच काही शिकते मी, मी स्वतः शिकते आणि तुम्हाला पण शेअर करते. इतके खूप दिवस झाले, अल दोन वर्षापूर्वीपासून मला माझा भाऊ सांगत होता की तू जे करते ना तेच दाखव यूट्यूबवरती, तुला इतक्या गोष्टींची आवड आहे, तू काय काय करतीये तेच दाखव. म्हणजे पण हे कसं स्टार्ट करायचं, काय करायचं मला काही समजत नव्हतं. आणि मला
खरं तर मला समजत नव्हतं की मी काय करू आणि काय दाखवू, कसं दाखवू. मला तर असं वाटायचं की रोज मी ज्या गोष्टी करते ना त्याच तर करते, त्यात काय असतं इतकं दाखवण्यासारखं. पण नाही, खरंच काहीतरी असतं. म्हणजे आपण जे काही युनिक करतो ना किंवा वेगळ्या काही ट्रिक्स वापरतो किचनमध्ये म्हणा किंवा काही ऑर्गनायझेशन करायचं आहे त्याच्यामध्ये म्हणा किंवा आपल्या आयडिया आपण शेअर करायच्या, बस इतकं मला समजलं. आणि ठीक आहे म्हटलं, आता मी माझं यूट्यूब चॅनल स्टार्ट करते आहे, तर मग ते कसं करू, कसं अपलोडिंग वगैरे, तर तेही मला काही माहीत नव्हतं. माझा भाऊ मला नेहमी म्हणायचा, अगं एखादा क्लास जॉईन कर तू आणि सुरू कर, तसं आपल्याला समजणार नाही का नेमकी हे टेक्निकल इश्यू वगैरे काय कसं करायचं. आणि आपण भरपूर व्हिडिओ पाहतो यूट्यूबवरती, पण त्यातून इतकी क्लिअरिटी येत नाही, कारण की ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ पाहिला, दुसऱ्या चॅनलवरती आणखीनच दुसरा, इकडनं तिकडनं अशी माहिती जमा करून आपण नाही बनवू शकत असं मला वाटलं. तर ठीक आहे म्हटलं, एक वे असावा काहीतरी प्रॉपर.
मी काय केलं, एक रिसेंटली एका मॅमचा क्लास जॉईन केला आणि तो ॲक्च्युअल त्यात जेव्हा काम करायला मी लागले ना तेव्हा बरेच प्रॉब्लेम यायला लागले. एडिटिंग म्हणा, व्हॉइस ओव्हर म्हणा, आजही मी काही फ्लुएंटली बोलते असं काहीच नाही आहे, मला खूप प्रॉब्लेम येत आहे, मी त्यातून शिकते आहे, स्वतःला मोटिवेट पण करण्याचा प्रयत्न करते, कारण की खूप प्रॉब्लेम फेस करत करत किंवा मी आता पाण्यात उडी मारली पण मला पोहायचं आहे हेच मी लक्षात ठेवलं आहे. लोकं काय म्हणतील, कोण काय बोलेल ह्याच्याकडे मला काही घेणं देणं नाही आहे आणि मी त्यांच्याकडे लक्ष पण देणार नाही आहे. मुलं आणि ह्यांचं असं होतं की तू मुलांना पाहून तुला जे करायचं ते कर. मी काय करू मुलांना पाहून, म्हणजे कसं करू, मला हे समजतच नव्हतं. बऱ्याचशा गोष्टी मी ट्राय केल्या आणि त्यानंतर ना फायनली मला व्हिडिओ वगैरे किंवा फोटो काढायची खूप आवड आहे. बरे इतके फोटो काढलेत ना मी, खूप फोटो काढलेत, माझ्याकडे एक कॅमेरा पण आहे तर त्यात मी भरपूर जणांचे फोटो काढले. तर सगळे बोलत होते की तू फोटोग्राफी पण करू शकते किंवा यूट्यूबला पाहूनच कशी क्लॅरिटी आणायची किंवा कसं एडिट करायचं वगैरे थोडंफार असं शिकले, खूप काढले. आणि त्यात काय आपल्याला कोण पैसे वगैरे काय देत नाही, आपले सगळे फ्रेंड्स असतात तर त्यांना पैसे पण कसे मागायचे हे हा माझा हेतू होता. त्याच्यामुळे मी असं कधी कुणाला म्हटलं नाही. काही जणांनी मला पैसे पण दिले असं पण काही नाही. तर मी स्वतःहूनच म्हटले की हां नाही राहू द्या नको असं. तर असं काही बरंचसं घडलं. तर आता फायनली मी यूट्यूबची माझी जर्नी स्टार्ट करते. यू आणि ईशानमुळं पण मला खूप काही शिकायला मिळतं आहे. जशी त्यांना स्कूलला घातलं आहे तेव्हापासनं बऱ्याचशा गोष्टी मी स्वतःसुद्धा शिकते. आणि मुलं छोटे जरी असले ना खरं त्यांच्याकडून पण शिकण्यासारखं खूप काही असतं, फक्त ते आपण घ्यायला पाहिजे पॉझिटिव्ह वेने, जे की मला आता खूप साऱ्या गोष्टी रिअलाईज झाल्यात आणि ते मला करायचं आहे बाबा. कोण काय बोलेल किंवा काय ह्याच्याकडं बिलकुलही लक्ष द्यायचं नाही आहे आणि मला माझी जर्नी स्टार्ट करायची. जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं
माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि माझ्या जर्नीत मला नक्की साथ द्या. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी फटाफट ह्या साड्यांच्या घड्या करून घेते आणि ते व्यवस्थित अरेंज करून ठेवते. बाकीची पण घरात कामं आहे, इव्हिनिंगचं संध्याकाळी स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. मस्त छान आनंदित राहा आणि असेच व्हिडिओला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बाय.